अगं तिथं झाड आहे की डाळिंबीचं येडे.
मग दिसतंय की काय माझ्या डोळे बिळे दिसत नाही ते काय?
तू काढून टाकले पुन्हा म्हणशील होतं काय होतं काय.
होय वय होतं काय एवढं कळ ना.
ती राहू दे ती भाजी घाण झाली तिकडे चल, ती फाट काढायची. चल ही पडदेशी ही ही पडदेशी जरी इकडे इकडे.
जावा काढ जावा. आली मी आली म्हणजे कळतंय काढा जातो.
अगं ये ग पळ लवकर, ही पळ लवकर, ही फाटा धर फाटा पडाल पण का मी
माझ्या हातात येत काय?
आम्ही तोडतो की अगं मी मी उघडतो थांब मोडल काय
अहो कशाला लागला मोडाय, राहू दे की शेवग्या शेवग्या शेंगा येते त्या खायला. पड चालाय काम लावचाल काय तर
धर्यो शर्ट उपाशीत सकाळ धर ना अगं.
तिथं टाकचाल ह्या झाडावर
ए थांब तिथं सर
मारून ठेवचाल मला फाटा घालून टकोरे.
अगं पण ही इकडलं मोड नाही हातात कोयता देते का?
अहो राहू दे की कशाला मोडा लागला शेवग्या शेंगा खायची त्या.
हे तर इकडे हे हे धर सांगतो तुला इकडे थांबा तू अंगावर पडल मी.
अहो पडता
ऐक
मोडून बिडून बसाल कुठं तर
शर्टापेक्षा आधी काय काय काय
तुम्ही मोडल्यावर
बस का
बस झालं बस झालं राहू द्या.
ती गावात काढतो. अगं धर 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 थांब थांब
बाई थोडं वज आहे तुमच्या. एक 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 घुसली मला तार बघा पायात कसली.
कुठं आहे? अगं थांब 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 टाक तिकडे थांब. कोयता कुठं आहे? कोयता कुठं आहे? तू ही कर की इथलं काप जरा, इथलं काप इकडे
अहो याचं काट लय घुसतेतच.
हळूहळू का हळूहळू. तुझं काय काम आहे रे कडू? तुझं काय काम आहे? तिकडे खाली जाऊन काट घुसतेला
अहो इथं काढाय तर येईना तिचा
काप लवकर. थंड वाजा लागली. अगं यात काय त्रास दिसत रे येड ये. ओ
कट्टा काढायचं तर शेरडांना तर काय करायचं. तिथं कारल्याचा यायला आलाय बघा कसला खतरनाक. पडचाल ते यायला सांगत.
अगं दुपारीच काढलं असतं काय झालं असतं काय?
अहो येळभर पाऊस चालू काय बंद आहे का पाऊस?
अगं काटले घुसत काय?
लय काट घुसतोय बारीक आहे त्याला काट लय.
ए तू असं खुरपाय ती येळ तू काढ, मी ही गोळा करतो, ही मोडतो आज. थांब.
कसं कोंगाड पण कसं कोंगाड पण करताय हो?
हा कोंकाड पण म्हणत याला काय बोलते जाग
मग काय लगेच काट घुसा लागलं म्हणून सटकून गेला का नाही तिकडे.
कसलं बी काढ नको.
चांगलंच काढायला लागली की आता पावसात कसलं आता कसलं काढू मग.
ह्याला पालत राहते अगं.
तुम्हाला काढू नका म्हणलं तर ना मी शेवग्याच फाटत. राहू
खाऊ देता नाहीच काय टाकायला आता पावसात काय करते मग आता?
राहू दे शाखा खाया म्हणलं होतं तर नाही काढलं लगेच. कसली तार कसली माझ्या पायात. होय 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 होय.
हा, लय घुसली आता कौतुक तुझं बास कर.
हा
तूच असेल ना तुला घुसली म्हणून सांगा लागली तू.
बोटा दाखवतो तुम्हाला घुसल्यावर पाय.
शेडांची लय आबरू उठली बाई पावसाने, काय कळ ना.
बास का काढू का?
आपल्याकडे बरं आहे पण दुसऱ्या गावांना कसं आहे.
होय बास का काढू?
बास की दोनदा टाकाय पुरतं राहू दे शेंगा खायचं शेवट. का मोडायला लागलाय उभा?
हाताला नाही का
वर राहू द्या म्हणल्या कळतं का तुम्हाला?
हे लय इकडं आलंय का?
हा?
थांब होय हा
काय ते शेडाशेंडा खाय येते का काय का काय?
हे असलं खाते ती काय फुलाच काढायला येतो
खाते ते की काट्याच खाते ते शेड.
ते सुबाबळीच काढी थोडं जरा.
कुठं आहे ते सुबाबळ आता?
ती दोन तीन आहे ती बाजारी ती ती थोडं आता होते. हे घाण घेऊन नको असलं. हा मी इकडलं आणतो.
घेऊन या लवकर पटपट पटपट. काय चिकलं चालाय येते का काय का काय? मामा काका काय तर निघायचा वय इथं. जीवाला बिहा तर किती हाय. तिथे एक तर मी दमान हळूच पाय टाका लागली, भ्या वाटतंय म्हणून मागं हळूच दगड फेकता काय? का बोलले करायला लागला तो ते कुत्रा सुद्धा आलं काय फेकलं म्हणून. अहो जीवाला भे वाटतंय व भ्या वाटतंय व सारखं
ए बस करे बाई, थंडवा जायचे मला चल तिकडे.
त्या दाखवू नका सारखं सारखं.
आणि इकडे तुला काय काढायला येतं तिथलं गावात आणि काय नाही ना.
ही ही कापा जरा घास राहू द्या आता.
आणि इकडे सर बाजूला. याड मोठ्या असं का पाचत असतं
कापा बाई कसं कापायचं?
हो असं
वायर काप चाल तिथली.
त्याला कामाचं ध्यान लागतं ग. तुझ्या बायनं आईनं काय शिकवलंच नाही तुला.
माझं नाही बाय.
नुसतं लगीन करून गळ्यात बांधली माझ्या तुला.
बघा डोक्यात काय अक्षता पडली का तुमच्या?
संसार करायला नुसतं शिकवलं का काय तुला?
कुठलं?
बघ इथं कसं झाले तू रोप पाक पावसानं.
मग काय करू तुम्हाला कळलं नाही पाणी काढायचं त्यातलं डाळिंबीतलं किती झालं वरडती पाणी काढून द्या पाणी.
अरे पावसानं झालंय असं येडे बघ
पाणी साठल्याशिवाय होत असतं काय?
मग काय तर.
हम्म शेरड
ए ए कडू जा की ते न्या तिकडे, चल इकडे ये.
ते आपल्या मागत असते सारखी. ठीक आहे घास घ्या तुम्ही, मी घेते.
हलकं तेवढं तू घे ना.
मला तेव्हा तसंच येतं, उचलत नाही मला एक तर आधीच. उपास असल्यामुळे माझा उच उचलत नाही.
खाल्ला एक तीन चार टाइम मस्त खादुडी.
हलकं बघून काम करायचं तू कुठलं झालं तर बरं. शेपूची भाजी काढली, भाजी करायला.
चला बसे जरा, हलू नको, चल.
तिचं पाय घाणं येतं काय?
कशी दिसते?
दिसतोय दिसतोय अंग बोका ती बोका.
बसिता चल.
बोका वाडे बोका वाडे.
एक पडू.
भाजीवर पाय द्यायचा मोर.
तसंच नेऊन टाक तेवढं, की पुन्हा टाकूया.
आधी ते टाकलं तर बरं होईल, ते खाती काय.
अगं तीच टाक आधी.
अहो ही शेवग्याच पुन्हा टाकू हो. ही शेवग्याच टाकलं ना ते खात नाही. शिळी सुटली काय बघा. शिळी मारते बघा सगळ्यांनाच पुन्हा. ती इथं किती तळ्यावर.
हो.
दमन दमन अडक चाल.
ए आण लवकर इकडं, आण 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 लवकर. ठेव ती शिळी धर, शिळी धर.
अहो बांधाय का तेवढी येते का? बांधा येत नाही.
अरे ह्यांना टाकायचं इथं.
सांडलंय व ही पाठवलंय, सांडतंय खाली सगळं.
शिळी इथं राहू दे इथं.
हा, राहू दे, तिथं टाका. तिची खोटी ठोकायची राहिली.
दगड देऊ तुला. ठेव
मला एकटी ठोका येत नाही.
ठेव.
वाकडी केली पाक शिळीनं खोटी.
धर ठोक. त्या आधी तू उपस्थित इकडं अलीकडे बघ इकडं. अरे वाकडी झाली.